पा साडेपाचशे रुपये.
पाच हजार तीनशे पन्नासला नऊ कॅरेट. ते कमी गेले वाटते. सुपर माल आहे हो.
हा.
बरं दादा, काय भाव गेली? काय भाव गेली
हा, साडेतीनशे रुपये.
बघू.
पाहिजे नाही ना अजून.
चार हजार सातशे पन्नासला चौदा कॅरेट. हो, घ्या लेबल. कुठे गेले? येतात बाबा, बघू येतो. सहा हजार तीनशेला सोळा कॅरेट. सोळा येतो, सोळा सोळा आहेत ना? सोळा. बारा हजार सातशेला साडेवीस कॅरेट. सहाशे एकोणीस रुपये कॅरेट. सागर काकडी सहाशे एकोणीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे सागर काकडी.
व्हिडिओ बनवायचा आहे का?
हा, सहाशे एकोणीस रुपये कॅरेट. दादा, काय भाव गेला कारला?
हा, पावणे आठशे.
काय भाव गेला? सातशे पंच्याहत्तर.
सातशे शहाऐंशी चौऱ्याऐंशी.
आहे का लेबल याचं? लेबल आहे मामा याचं?
हा, लेबल दे रे.
कोणती व्हेरायटी दादा?
जुरा जुरा.
रुशान रुशान.
रुशन. दहा हजार दोनशेला तेरा कॅरेट. ठीक आहे. हा, काय भाव गेला?
हा हा किती?
आठशे अकरा. आठशे अकरा. नऊ कॅरेट आहेत ना?
नऊ कॅरेट त्र्याहत्तर.
सात हजार तीनशे.
हा,
आ आठशे अकरा.
आठशे अकरा.
रुशन ना?
हा,
रुशन का?
रुशन रुशन. फोटो बिटू अरे काढी जाय तू.
काय भाव गेला? काय भाव गेला? नऊ हजार सातशेला नऊ कॅरेट. नऊ हजार सातशेला नऊ कॅरेट, बरोबर ना?
हा,
मग दादा, किती कॅरेट आणले आज?
नऊ कॅरेट.
काय भाव गेला?
बाराशे रुपये.
चांगला गेला. व्हेरायटी सांगा ना आम्हाला.
नागा.
नागा.
हा.
समाधानी आहे दादा?
हा, परवडत मग.
परवडतं ना? ठीक आहे, चला. गावाचं नाव सांगा.
जालखेड.
तालुका?
हा, तालुका दिंडोरी, नाशिक.
तालुका? धन्यवाद. कालचा पाहिला व्हिडिओ?
काचा पाहिला ना.
बारा हजार नऊशेला दहा कॅरेट. बारा हजार बाराशे नव्वद रुपये कॅरेट.
बाराशे नब्बे. बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद का?
हा कालचाच माल आहे ना हो?
हा, कालचाच माल आहे.
ठीक आहे, चला बरं आहे. हे काय भाव गेलं?
तेराशे त्र्याऐंशी.
आहे का लेबल याचं बघू? तेराशे त्र्याऐंशी, आठ हजार तीनशेला सहा कॅरेट. ठीक. वशिष्ठ वशिष्ठ ध्रुवा का हो?
दुर्वा यंदा.
सहा कॅरेट, सहा कॅरेट, तेराशे त्र्याऐंशी, नऊ हजार शंभरला सहा कॅरेट, पंधराशे सोळा,
कोणी पंधरा सौ ना.
पंधराशे सोळा,
भाग रे, हवा लग जाएगा,
पंधराशे सोळा. हाँ, खराब हो जाता है.
हवा लग जाएगा तो डिमांड कम हो जाएगा.
ठीक आहे, ठीक. पंधराशे सोळा, पंधराशे सोळा रुपये. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे गिलक्याचा, चारशे ऐंशी रुपये कॅरेट गेलेला आहे, चारशे ऐंशी. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं गेलेलं आहे, पाचशे चौपन्न रुपये कॅरेट.
अपना निकाला क्या?
हां, एक मिनिट,
निकाला वीडियो भेजता है क्या?
एक मिनिट. पाचशे चौपन्न, ये पाचशे चौपन्न काय?
हाँ.
चलो, अशा प्रकारचं गिलकं गेलेलं आहे, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट, सहाशे पंचवीस. पाचशे तीस काही.
हो.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा?
नाही सांगता येणार मला, मी बघितलंच नाही.
तुमचा पाचशे तीस गेला ना पॅलेडियन?
साडेपाचशे सहाशे पर्यंत मॅक्सिमम.
अच्छा, हा पाचशे तीस गेला.
ते आले म्हणलं आज.
हो, काय भाव गेला शिमला तुमची?
आज आपल्याली पाचशे चाळीस रुपये गेली. आज थोडी लेवल कमी झाली.
जास्तीत जास्त नका राहू द्या, विश्वास नाही. काय हरकत नाही, जे आहे तेच सांगतात म्हणते खरं आहे का? पाचशे चाळीस.
हा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
का द्या?
भाव जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
सहाशे प- सहाशे पर्यंत जाता. कमीत कमी पाचशे रुपये, चारशे ऐंशी.
चांगलं, ठीक आहे. पाचशे चाळीस रुपये कॅरेट.
नाही.
एकशे पस्तीस. बदला ना हो हा. एकशे पस्तीस याच्यावर लिहून आणावं लागतं.
इथं ओळखत नाही हो. ओळखत नाही घे.
अच्छा, असं आहे का?
काय आहे? हा घे.
एकशे पस्तीस रुपये.
थोडं खाली करता येईल.
नाही, माझं नाही, मला तर भाव घ्यायचा आहे बस.
असं.
अडीचशे रुपये कॅरेट.
अडीचशे दादा. असा माल अडीचशे.
ए भाऊ, अरे कोणाला
ते पी आर ए लेबल पुढे.
ए अरे कोण आहे?
सुमा सुमा झाड झाड कोणाला गेला?
थांब दादा एक मिनिट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तर कोणती व्हेरायटी हो? निर्मल. दादा व्हेरायटी कोणती याची? निर्मलच आहे का? पण माल चांगला पाहिजे त्याला.
नाही ना, माल चांगला आहे ना मग.
हे बघा, हे असं लहान नाही चालत ना.
हम्म
सव्वाशे आहे का लेबल बघू.
असं असं ना, असं असला ना
एकशे पंचवीस, एकशे पंचवीस
खाली करायला लगेच खाली करून जायचं. या मी काय म्हणतो,
हीच ना दादा? काय भाव गेली लांबडी आज?
आज दोन सत्तर गेले.
कोणती व्हेरायटी?
आज एक टमाटर.
कमांडर. ठीक आहे. दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
आज जरा लेवल कमी झालं.
हा माल चांगला आहे. दोनशे सत्तर आहे का लेबल? दोनशे नव्वद रुपये कॅरेट. एकदम भारी माल आहे. दोनशे नव्वद. त्यांचे त्या मामाचे आहेत ना. दोनशे नव्वद. सातशे पन्नासला चार कॅरेट. गॅलन भरता ना?
झाला मग.
तीन हजार नऊशेला दहा कॅरेट. तेच म्हणलं. तीनशे नव्वद रुपये कॅरेट गॅलन भरता. तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे तीनशे नव्वद. हां, तीनशे नव्वद. दोनशे चाळीस. बारटो काय काय? चोवीसशे रुपयाला दहा कॅरेट. थोडी मोठी साईज पाहिजेत.
हा, दुसरून करू ना.
हा, दुसऱ्या वेळेस आणा बरोबर. हे लय लहान काढलं तुम्ही. हे काय हे असं चालत नाही.
नाही नाही, ते दुसरून करून घेऊ आता. मग पहिल्यांदा तोडले ते.
दोनशे चाळीस.
हे असं बारटोक्याची साईज आहे.
हा हा
चार हजार पाचशेला दहा कॅरेट. चालते साहेब मामा, आता कधी कधी कमी कधी जास्त आहे.
दोघं जण मागं राहून गेले ना,
अच्छा असं आहे का?
राहिले ना.
हां, चारशे पन्नास, चारशे पन्नास रुपये कॅरेट. आता कालच मी ना जे घर बसलेले आहेत पावसा पाण्याचे येऊ शकत नाहीत. मेघना व्हेरायटी ना, तीनशे तीस रुपये कॅरेट आहे का लेबल? तीनशे तीस. उद्या तुम्ही घरी बसाल किंवा परवा तुमचं नाही येणं झालं, आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, पाहायला भेटेल भाव. तीनशे तीस रुपये कॅरेट. चार हजार आठशे पन्नासला दहा कॅरेट. मेघना का? चांगलं गेलं. चला तीनशे तीनशे रुपये ओझं मित्रांनो, असं प्रकारचा माल. तीनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल. तीनशे वीस रुपये. कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी
वराठीचा माल त्याला माहिती.
मामाला माहिती आहे ना. तीनशे वीस रुपये, तीनशे वीस.
आजचे फ्लॉवरचे कमीत कमी बाजारभाव एकशे सत्तर व जास्तीत जास्त तीनशे एकावन्न रुपये ओझं.
तीनशे वीस. मामा कोणती व्हेरायटी? पंधरा बावीस. आवक पण भरमसाठ आहे हो. शेतकरी कंपनीची आवक मित्रांनो पाहू शकता. पत्ता कोबी वीर ना व्हेरायटी, सोळाशे पन्नास. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले झाले दादा? दोन हजार दादा सोळाशे पन्नास. बघू ले पण एक एक एकच द्या एक. डॉलर व्हेरायटीची कोबी दोन हजार पाच रुपये क्विंटल. थांबा, खाली पडायला लेबल यार. मीडियम साईज का हो?
हा ना, मिडियम साईज आहे.
किती आणले होते आज कट्टे?
पंचवीस त्रेचाळीस गुण.
हे पण तुमचं आहे ना? अच्छा अच्छा, अशा प्रकारची दोन हजार पाच. हा हायेस्ट भाव आहे ना हो दादा? हायेस्ट भाव ना?
हा
चांगली गेली. तुमची काय भाव गेली?
ते आज वगैरे.
सोबती सात का? आणि ते कमीत कमी वक्कल
आठशे पन्नास.
आठशे पन्नास. ठीक आहे, धन्यवाद काका.
ज्वेलरी बघू लेबल एकदा. ज्वेलरी व्हेरायटी सात हजार आठशे नऊ, सात हजार आठशे. ज्वेलरी व्हेरायटी सात हजार आठशे. शार्कोन मिरची मित्रांनो चौसष्ट, सहा हजार चारशे रुपये क्विंटल. किती खुडा आहे दादा?
शेवटचं आहे आता.
शेवटचं आहे चौसष्ट, आठ हजार रुपये क्विंटल. जरा तलवार का? तलवार व्हेरायटी
हा
चांगली गेली. चला मित्रांनो, आज अद्रकचा बाजारभाव झालेला आहे अकरा हजार ते अकरा हजार सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचं गाजर आज गेलेलं आहे चौदाशे रुपये क्विंटल, चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं गाजर. आवक पाहू शकता मार्केटमध्ये. म्हणजे बारीक आहेत नाही का? बत्तीसशे, तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. आहे का लेबल दादा? बघू जरा. धन्यवाद. माल बघू द्या ना एक मिनिट. देतो लगेच तुमचं काम कर. कोणती लाल दाना आहे का?
हा लाल आहे.
तीन हजार आठशे का?
हा तीन हजार आठशे.
एक मिनिट. तीन हजार नऊशे का? ठीक आहे, तीन हजार नऊशे. वाईट तीन हजार नऊशे ना? तीन हजार नऊशे,
काय मातीन घागराची काय आहे माल पण माल बरं आहे.
चार हजार आठशे. अशा प्रकारच्या शेंगा चार हजार आठशे रुपये क्विंटल व्हाईट. तीन हजार नऊशे रुपये शेकडा, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे ना हो? ओके.
चार हजार सहाशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचे शेपू चार हजार सहाशे.
नाही ना, तुमच्या किती झाल्या? माझा काढा ना व्हिडिओ.
तुमचा घेऊ ना दादा. शेपू आणली होती का आज? किती आणल्या जुड्या?
या सातशे जुड्या होत्या.
काय भाव गेली?
शेहेचाळीसशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. रामशेज व्हेरायटी मित्रांनो, रामशेज सत्तेचाळीसशे, चार हजार सातशे रुपये शेकडा. चार हजार सातशे रुपये शेकडा. लेबल आहे का याचं? अशोका कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारची सुपर माल सात हजार शंभर रुपये शेकडा. बस, ओके, धन्यवाद. किती आणल्या जुड्या हो काका?
ते अंदाजीच आहे, मोजेल नाही. साडेतीनशे पावणे पावणे.
चांगले घे, चला. सात हजार शंभर, नऊ हजार रुपये ग्लास. कोणती व्हेरायटी? चांदवडी. नऊ हजार रुपये क्विंटल शेक शेकडा. अकरा हजार. कोणती व्हेरायटी दादा?
मालव.
मालव. मालव व्हेरायटी. जाऊ दे, जाऊ दे. किती किलोची जुडी आहे हो?
हे काय मोजेल नाही ना ते.
जुडीला मोठी बांधली. मालव व्हेरायटी अकरा हजार रुपये. दोन कि किलो वाटी. किती जुड्या आणल्या होत्या दादा?
एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी.
आ एकशे पंच्याऐंशी. गावठी कोथिंबीर नऊ हजार रुपये शेकडा. बघू एकदा. ठीक आहे. नव्वद रुपये जुडी गावठी कोथिंबीर.
काय भाव रे?
सहाशे रुपये, साडेपाचशे फायनल. का साडेपाचशे म्हणतात ना? बासष्ट बेचाळीस. काय भाव दिला दादा आज? फायनल भाव काय विकला? सहाशे रुपये फायनल. बासष्ट बेचाळीस ना?
काय लावलं रे? साडेसहाशे.
बासष्ट बेचाळीस मित्रांनो, अशा प्रकारचा मीडियम साईज माल आहे. सहाशे रुपये कॅरेट. सहाशे रुपये टाकून देतो.
काय भाव दिला मामा?
नाही ना, लय डागाळे आहे ना. अरे मी घ्यायलाच ये उभा राहिले इथं, तू म्हणतो नको घेऊ, ते बरोबर नाही.
काय भाव म्हणता ताई?
नऊ रुपये म्हणतो.
नऊशे.
नऊशे रुपये
माल एवढा खास नाही.
बारीक आहे टमाटा खाली.
अथर्व व्हेरायटीचा टोमॅटो आहे मित्रांनो, हजार रुपये कॅरेट. अथर्व फायनल हजारच का? हजार. अथर्व व्हेरायटी हजार रुपये कॅरेट.
अरे काल अकराशे रुपये दिले जाऊ
मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा आज झालेला आहे, सहाशे रुपये कॅरेट. सहाशे,
सहाशे सहाशे.
साडेसहाशे. मोठी साईज सुपर माल. दीडशे दीडशे
काय बघा
दीडशे दीडशे दीडशे
पाहते रे मग हातातून घेतला.
दीडशे रुपये कॅरेट. हे काय भाव दिली?
द्यायचा भाव आठशे रुपये.
आठशे.
काय रे गावात? आठशे रुपये.
आठशे रुपये कॅरेट.
काय भाव रे?
आठशे रुपये द्यायचा.
कोणती कायरा का व्हेरायटी?
राधिका आहे, राधिका.
राधिका. आठशे रुपये कॅरेट. साडेपाचशे. द्यायचा भाव किती? साडेचारशे. आठ किलो आहे का? आठ किलो.
कशाला मागते रे?
पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची चवळी आहे, पाचशे. एकच आहे.